नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वत्र गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि गणेशाचं उत्साहानं सर्वत्र स्वागत झालेलं आहे. विघ्नहर्त्याचं आपण सर्वजण आराधना करीत आहोत. सर्वसामान्यांच्या आपल्या जीवनामध्ये ह्या आनंदाचा क्षण आलेला आहे. आपल्या समेत या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख, आपल्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत बाबाराजे जाधव आपल्या समेत आहेत. सर्व स्तरातील नागरिकांना त्यामध्ये सहभागी करून घेतलं, महिलांनाही सहभागी करून घेतलं. काय नेमका आपला उद्देश?
सर, देव सगळ्यांचाच असतो. देवाला जात माहीत नसते, देवाला श्रीमंत गरीब माहीत नसते, ते सगळ्यांचा देवावर अधिकार आहे. म्हणून जी काही आपण आरती करतो ते आरती करत असताना प्रत्येकाला त्याच्यामध्ये आरती करायला आपण प्रोत्साहित करायचं असतं. म्हणून मी आज 7-8 कार्यकर्त्यांना आरती करायला प्रोत्साहित केले. मी ज्या ज्या वेळेस समाजकार्यात करतो, मी एकटा मी असं काही नसतं, प्रत्येकाला सामावून आत्तापर्यंत 40 वर्षात प्रत्येकाला सामावून सगळं काही केलेलं आहे.
सध्या विधानसभेचं वारं मोठं वाहू लागलेलं आहे. पुरंदर हवेलीच्या जनतेच्या आपल्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी आपली सीट मागितलेली आहे. आपल्याला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पक्षश्रेष्ठींनी राज्य आणि केंद्र पातळीवर देखील आपल्या नावाचा प्राधान्याने विचार केला जातोय. आपली नेमकी काय भूमिका आहे?
सर, मी पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. पक्षाच्या आदेशाशिवाय दुसरं काही करत नाही. पण महायुतीमध्ये जर ही सीट भारतीय जनता पार्टीला सुटली आणि पक्षाने एकमताने जर माझं नाव घेतलं तर मी निवडणूक लढवेल आणि निवडून पण येईल.
परंतु आता आत्तापर्यंत आम्ही पाहिलं, विधानसभा निवडणूक आली की काहीतरी तिकिटात घोळ होतो, आपल्या मिळालेलं तिकीट कॅन्सल होतंय किंवा काहीतरी नवीनच प्रयोग राजकीय तयार होतो. नेमके अशा प्रकारच्या अनेक बाधाही येत असतात, तर यावर आपण कशी मात करणार आहात?
हे बघा, हे काय मला नवीन नाही. निवडणूक आले की त्याला सामोरं जावं लागतं. अनेक वेळा अनेक निवडणुकांमध्ये मला अडचणी लोकांनी म्हणजे काही लोकांनी अडचणी निर्माण केल्यात, आत्ताही येऊ शकतात, त्याला आपण सामोरं जायचं असतं. आणि विघ्नहर्ता आहे तो नेहमी आपलं रक्षण करत असतो. उद्याही अडचण येऊ शकते, परवाही विधानसभेला अडचण येऊ शकते, परवाही काय होऊ शकतं. हे आत्तापर्यंत मला 4-5 विधानसभे मला मी अनुभवलेलं आहे, मला हे काही नवीन नाही. आणि काही होऊ शकतं, त्याला आपण सामोरं जायचं असतं नेहमी. आणि नेहमी पक्षाचे आदेश मानायचे असतात, वरिष्ठांचे आदेश मानायचे असतात. पक्ष सांगेल तेच करायचं. पक्षाच्या विरोधामध्ये दुसरी कुठलीही भूमिका मला घ्यायची नाही, मी घेणार नाही. पक्ष जे सांगेल ते प्रामाणिकपणे करायचं, हीच माझी भूमिका राहील.
आगामी विधानसभेमध्ये निश्चितच विघ्नहर्ता गणराया आपल्याला आशीर्वाद देईल, आपल्याला निश्चितपणे संधी मिळेल, अशा प्रकारचा आशीर्वाद देत या ठिकाणी गणपतीला मागतो. धन्यवाद.